आपण रोज अगदी वेगवेगळे पदार्थ करून खात असतो, पण काही ठराविक असे जुने पदार्थ आहेत तर ते आपण कधीही बनवून अगदी छान असे गरमागरम खाल्ले तर त्याची चव आणि ती सर कशालाच येत नाही. तर आज आपण तशातलाच एक पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे दादरची गरमागरम भाकर आणि त्यासोबत खाल्ली जाणारी अगदी छान चटपटीत ओली तिळीची चटणी. त्यासाठी सर्वात आधी आपण भाकर ही बनवून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण गॅसवरती तवा हा गरम करायला ठेवून द्यायचा. तवा आपण मंद आचेवरती गरम करून घेत आहोत. तो साईडला भाकरी बनवण्यासाठी एका परातीमध्ये आपण पीठ घेऊन त्याची अगदी छान मऊसूत अशी कणिक मळून घेणार आहोत. आज आपण खान्देशी स्पेशल अगदी छान अशी त्यास म्हणजे खानदेशामध्ये जास्ती करून दादर ही घेतली जाते आणि तिकडची दादर ही अगदी चविष्ट अशी असते. तर आज आपण अगदी परफेक्ट दादरची भाकर कशी बनवायचं ते बघणार आहोत. तर इथे मी अगदी बारीक असं गिरणीवरनं दादरचं पीठ दळून आणलंय. जर जाडसर असलं तर त्याची थोडीशी हार्ड अशी म्हणजे कडक अशी भाकर तयार होते, म्हणून कधीही दादरचं पीठ हे दळताना अगदी बारीक दळा, त्यामुळे खूप छान अशी बराच काळपर्यंत आपली भाकर ही मऊ राहते आणि खाताना देखील अगदी छान अशी चविष्ट ती लागते. तर आपण अगदी थोडं थोडं पाणी घालत याची छान कणिक मळून घेतली. गोळा तयार झाल्यानंतर ह्या गोळ्याला आपण तळ हाताने दोन ते तीन मिनिटं अगदी छान अशी चोळून घ्यायचं, यामुळे खूप छान अशी मऊ आपली भाकर तयार होते. लगेच आपण ह्या पद्धतीने गोळा हा तयार करून घेतला. त्यानंतर लगेच परातीमध्ये ह्या पद्धतीने आपण लगेच पीठ घालून भाकर ही थापून घेणार आहोत. तर भाकर ही जर आपल्याला थापता येत नसेल तर ही भाकर डायरेक्टली आपण पोळीसाठी सारखी लाटून घेतली तरी काही हरकत नाही, पण तुम्ही नक्की एक वेळेस या पद्धतीने करून बघा, अगदी सहज आपली दादरची भाकर ही तयार होते. तर जेवढं शक्य तेवढे आपण ह्या भाकरीला अगदी बारीक अशी थापून घेणार आहोत. जेवढी बारीक भाकर तेवढी अगदी छान चविष्ट अशी आपली भाकर ही तयार होते आणि बराच काळपर्यंत ती अगदी छान मऊ आणि परफेक्ट अशी आपली भाकर ही असते. तर मी आता भाकर ही थापडून घेतली. जेवढं शक्य होतं ते आपण आधीच काठेला तिला बारीक करून घ्यायचं आणि सर्वात शेवटी जो मध्यभागी भाग असतो तो आपण हाताने व्यवस्थित त्याला थापून घ्यायचा, जेणेकरून आपली भाकर ही मध्ये जाड राहता कामा नये. तर अगदी परफेक्ट अशी आपली भाकर थापून तयार झाली. साईडला लगेच गॅसवरती आपण तवा हा गरम करून घेतलेला, लगेचच त्या तव्यावरती आपण भाकरी टाकून भाकरी टाकल्यानंतर लगेचच आपण पाणीही लावणार नाही आहोत. एका मिनिटानंतर पाणी लावायचं. त्यामुळे काय होतं, आपली जी भाकर आहे ती शिजेपर्यंत आपलं पाणी हे वरती अगदी ओलसर असा राहतो भाग, नाही तर लगेचच पाणी लावल्यानंतर ते कोरडं होतं आणि आपली भाकर ही शिजत नाही. आणि त्यानंतर काय होतं, बा जे वरचं असतं ते कवर ते कोरडं झाल्यामुळे भाकरीला तडे जातं आणि त्यामुळे ती भाकर व्यवस्थित फुगत नाही. तर थोडासा ओलसर भाग असतानाच आपण तिला पलटी करून घ्यायची, त्यामुळे खालचा भाग देखील अगदी छान असा भाजून होतो.
तर लगेचच आपण आता साईडची बा साईडचा भाग देखील अगदी छान असा आपला भाजून झाला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने चेक करून बघायचं, जर कच्ची असेल तर पुन्हा आणखी आपण एक मिनिटभर ठेवून लगेचच आपण हिला उलटी करून घेणार आहोत. तर एक साईड आपण एक ते दोनच वेळेस शेकायची, जास्त वेळ भाजून घेऊन शेकून घेऊ नका, त्यामुळे देखील आपली जी भाकर आहे ती कडक होण्याची शक्यता असते. तर लगेच आता आपण पुन्हा ह्या पद्धतीने अगदी छान भाकर ही फुगेपर्यंत दुसरी साईड देखील भाजून घेतली. तर बघू शकाल अगदी छान अशी आपली खान्देशी स्पेशल अशी दादरची भाकर ही तयार झाली. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी चविष्ट पौष्टिक अशी ही भाकर असते. ही भाकर पचायला अगदी सोपी जाते आणि आणि ज्यांना शुगर असेल तर त्यांनी नक्की आवर्जून दादरची भाकर खा, त्यामुळे त्यांना अजिबात त्रास हा होणार नाही. तर आपली भाकर ही तयार झाली. लगेच आपण तिळीची चटणी बनवण्यासाठी त्याच तव्यामध्ये लगेच तीळ ही छान हलकासा लालसर कलर येईपर्यंत आपण हिला आता भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती छान थोडासा कलर बदलेपर्यंत आपण आता तीळ ही भाजून घेणार आहोत. जर तुम्ही अगदी जास्ती काळपट किंवा थोडासा जास्ती कलर डार्क होईपर्यंत जर भाजली तर तीळ ही लगेच कडवट लागते, म्हणून तीळ भाजताना थोडीशी काळजी घेऊन भाजा, म्हणजे आपली तीळ ही अगदी छान अशी तयार होईल. मंद आचेवरती आपण तीळ ही भाजून घेतली. लगेच तिला एका प्लेटमध्ये आपण गार होण्यासाठी ठेवून देऊया. आता तीळ ही गार होईपर्यंत आपण आता लगेचच साईडला बघून घेऊया. यासाठी तिळीसाठी चटणीसाठी लागणाऱ्या मिरच्या ह्या मी आधीच एक ते दीड तास मिरच्या ह्या भिजून घेतल्या. ज्या काही आपल्याकडे लाल मिरच्या असतील त्या पाण्यामध्ये भिजून घ्या, त्यामुळे छान अशी आपली चटणी तयार होते. जर आपल्याकडे मिरची नसेल तर डायरेक्टली लाल तिखटाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर भिजून घेतलेल्या संपूर्ण मिरच्या आपण यामध्ये टाकून घेऊया. मिरचींचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्ती, म्हणजे आपल्याला कितपत तिखट चटणी हवी त्यानुसार लाल मिरचींचा वापर करून घ्या. तर लगेचच याच्यामध्ये आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ह्या टाकणार आहोत. या पद्धतीने नक्की तुम्ही ही तिळीची चटणी करून बघा, भाकरीसोबत अप्रतिम अशी ही चटणी लागते. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ हे घातले. पाणी न घालता सर्वात आधी आपण आता मिक्सरला बारीक फिरवून घेतले. जर तुम्ही सर्वात आधी पाणी घातलं तर ते व्यवस्थित मिक्सरला बारीक होत नाही, म्हणून आपण आधी पाणी न घालता मिक्सरला बारीक फिरवून घेतले. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालून पुन्हा छान अशी आपण बारीक चटणीही तयार करून घेणार आहोत. आपल्याला चटणी ही किती सैलसर हवी त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून लगेच पुन्हा मिक्सरला बारीक फिरवून घेतले. या पद्धतीने आपण तिळीची चटणी ही तयार करून घ्यायची, बघू शकाल. आणि टिकायला देखील सहज आठ ते दहा दिवस ही चटणी टिकते, अजिबात तिचा वास वगैरे बुरशी देखील तिला येत नाही. फ्रीजमध्ये ठेवाल तर पंधरा ते वीस दिवस ती अगदी सहज ही टिकते. तर आपण लगेच ह्या चटणीला एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर ह्या चटणीवरती आपण छान अशी फोडणीही लावून घेणार आहोत. फोडणी लावण्यासाठी साईडला फोडणी पात्रामध्ये मी एक ते दीड चमचा तेल हे गरम करून घेते. तेलाचं प्रमाण आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो, कमी जास्त. तेल हे अगदी छान तापल्यानंतर लगेच आपण गॅस हा बंद करायचा. एक चमचा जिरे फुलेपर्यंत लगेच आपण फोडणीही तिळी चटणीवरती ही लावून घ्यायची. बघू शकाल अगदी छान अशी आपली चटपटीत आणि अगदी छान चविष्ट अशी आपली चटणीही तयार आहे. नक्की तुम्हाला रेसिपी आवडलं असेल तर करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढी दिसायला सुंदर अशी आपली भाकर दिसते तेवढीच मऊ अशी आपली भाकर ही तयार झाली आणि तिचा वरचा जो आवरण असतं ते देखील तुम्ही बघू शकाल, अगदी अप्रतिम असं तिला आलंय. अगदी छान अशी आपली मऊसूत अशी आपली भाकर ही तयार आहे. यासोबत आपण जर गरमागरम भाकर, तिळीची चटणी, लोणचं, कांदा खाल्लं तर आपलं पाच पक्वानांच्या जेवणापेक्षा देखील अगदी छान असं आपलं हे जेवण होतं. तर बघू शकाल अगदी छान अशी आपली चटपटीत भाकरी आणि चटणी ही तयार आहे.